आई, मला जगायचं आहे आई. आई, मला मारू नको आई, मला मारू नको. आई, मला हे जग बघायचं आहे आई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलते आहे तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? अगं पण आई, तरी कसं सांगू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मजन्मांचे ऋणानुबंध असतात. आपले तसे ऋणानुबंध आहेत का ग, की ज्याने आपण भेटलोही आणि दुरावलोही? असो, कालच बाबाच्या आणि तुझ्या बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, बोल ना. बाबा, हो बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी बघायला? बाबांची पोरे लाडकीच असतात ना हो. बाबा, तुम्ही काल आईला का दवाखान्यात घेऊन गेला होता हो? किती मोठमोठ्या मशीन्स होत्या तिथं आणि त्यात मी किती छान दिसत होते ना बाबा? सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, हो आजी, तू का दिलं होतं ग आईला ते औषध? आजी, किती कडू होतं ग आजी, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं. आजी, तू पण तर एक मुलगीच म्हणून जन्माला आलीस ना ग, तर माझं स्वागत तू नाही करणार तर आणखी कोण करणार? सांग ना आजी, बोल ना. आई, हो आई, तू का घेतलं होतं ग ते औषध? आई, किती कडू होतं ग, मला त्रास होत होता आई, मला गुदमरून येत होतं. आई, मला समजते तुझी कोंडी, तुझी दुश्मन, पण कोणते तुझे दुश्मन? कोणते दुश्मन? कोणते तुझे दुश्मन सांग मला. माझ्या घरच्यांच्या म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही. मी शिकून खूप मोठी होईन आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. माझ्या घरच्यांच्या म्हणशील तर मला नवीन कपडे नकोत ग. मी त्याचे जुने कपडे घालीन, शाळेत जाईन, त्याचे जुने दप्तर वापरेन, त्याचे जुने खेळणे खेळीन. मी शिकून खूप मोठी होईन आणि तुझं नाव वाढवेन. आई, मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भारपणाची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, तू उद्या मला काढून टाकण्यासाठी दवाखान्यात जाणार आहेस. याचे दुःख मानू की तूच काही क्षण माझ्या समोर आहेस याचा आनंद मानू? सांग ना आई, बोल ना. नुसतं स्त्री भ्रूण हत्या थांबवून काय होणार आहे? तर मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजागजा वाटतो या समाजाच्या लोकांवर. मी ह्या समाजाला विचारते की मुली आज स्वतंत्रपणे जगू शकत आहेत का? म्हणून मी मुलींना सांगू इच्छिते की आता रडायला नाही, लढायला शिका. काढून टाका हा अलंकाराचा माझा.
सोडून टाका ह्या सर्व बंधनाचे धागे. म्हणून सांगते मुलींना, ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस, पेटून तू रडू नकोस, पेटून तू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादाची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादाची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू अडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. धन्यवाद.